मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रीमझीम भाग 44. आता पुढे. वैभवच्या कारची तपासणी सुरू होती. त्याला मीटिंगलाही उशीर होत होता. त्यात ही ईशा इतक्या खालच्या पातळीवर येऊन असे काही करेल त्याला वाटले नव्हते. तुम्ही जे काही करत आहात हे कितपत योग्य आहे? स्वतःची चूक लपवण्यासाठी दुसऱ्यांवर चिखल उडवणे बंद करा मॅडम, वैभव तिला म्हणाला. हे तुम्ही मला सांगू नका. जेव्हा मी तुम्हाला सरळ सरळ ऑफर देत होती तुम्ही नाही म्हणाले. आता भोगा तुमच्या कर्माची फळे, ईशा त्याला ॲटिट्यूड देत म्हणाली. कर्माची फळे कुणाला मिळतात ते बघू आत्ता. प्रत्येकाची वेळ ही येतेच, वैभव एक हात खिशात टाकत घड्याळात पाहत म्हणाला. काय म्हणायचं आहे तुम्हाला ते कळेलच तुम्हाला. काय म्हणायचं आहे तुम्हाला ते कळेलच तुम्हाला. वैभव आणि ईशा एकमेकांना रागाने पाहत असतानाच ऑफिसर आले म्हणाले, ही काळी बॅग गाडीमध्ये सापडली आहे, असे म्हणत त्यांनी ती हातात वर पकडली तसे ईशाच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहू लागला. तिला त्याची होणारी फजिती पाहायची होती. तिच्या वाटेला येऊन त्याने खूप मोठी चुकी केली आहे असे तिला दाखवून द्यायचे होते. त्याची नोकरी जायची वेळ आली की तो आपल्या पुढे झुकेल आणि आपण म्हणू तिथे गप सही करेल अशी तिची इच्छा होती. या काळ्या बॅगेत मिस्टर वैभव यांच्या ऑफिसची कागदपत्रे आहेत. ही त्यांची पर्सनल बॅग आहे. या बॅग व्यतिरिक्त दुसरी कुठलीच बॅग त्यांच्या गाडीमध्ये नाहीये, ऑफिसर कामत ईशाकडे पाहत म्हणाले. काय? कसे काय शक्य आहे? माझ्या माणसाने आत्ताच काही वेळापूर्वी ती बॅग त्यांना दिली म्हणजे त्यांनी तशी मागणीच केली होती, ईशा म्हणाली. मग ती बॅग कुठे आहे? ऑफिसर कामत. ते मला काय विचारताय, त्यांनाच विचारा, ईशा रागाने म्हणाली. मिस्टर वैभव यांच्या माणसाने तुम्हाला जी बॅग दिली होती ती कुठे आहे? ऑफिसर कामत वैभवला म्हणाले. मिस ईशा यांना कदाचित माहीत नसेल पण ती बॅग माझ्या कारमधून तिथेच पुन्हा त्यांच्या एका माणसाने काढून घेतली होती. म्हणजेच याचा अर्थ ती बॅग त्यांच्याच माणसाकडे आहे, वैभव ईशाकडे पाहत म्हणाला. काय? कुणी? ईशा चकित होऊन म्हणाली. वैभवने मागे इशारा केला तसे ईशाने त्या दिशेने वळून पाहिले. ती बॅग माझ्याकडे आहे, तिकडून येत सेक्रेटरी म्हणाले. सेक्रेटरी? ईशा दात ओठ खात म्हणाली. मी म्हटले होते ना सर की माझ्या गाडीमध्ये इलीगल काही नाही. या मॅडम तुमचा आणि माझा महत्त्वाचा वेळ वाया घालवत आहेत, वैभव म्हणाला.
हे काय आहे मिस ईशा? हे सर्व करण्याआधी सत्यता पडताळून पाहणे आवश्यक असते. उगाच आपल्या मनाला आले म्हणून कुणावरही आरोप लावून पोलीस आणि आमच्यासारख्या कर्मचारी लोकांचा वेळ वाया घालवू नका. अन्यथा तुम्हाला दंड तर भरावा लागेल पण केस पण होऊ शकते. ऑफिसर कामत ईशाला खडसावत म्हणाले. ईशा गप्पच खजील होऊन उभी होती. बोलणार तरी काय? सगळी गेम पलटली होती. सॉरी मिस्टर वैभव, ईशा मॅडमच्या चुकीमुळे तुमचा महत्त्वाचा वेळ वाया गेला. तुमच्याबद्दल मी ऐकले आहे. पण काम असल्यावर काही गोष्टी करावे लागतात. ऑफिसर कामत वैभवला गाडीजवळ आणून सोडत म्हणाले. It's okay. मी घाईत आहे. मला एक मीटिंग अटेंड करणे गरजेचं आहे. काही वाटले तर मला कॉल करा. वैभव मैत्रीपूर्वक म्हणाला. दोघांचीही चांगली वळख झाली. वैभव तिथून निघाला तेव्हा कार वळताना त्याने ईशाला तिरकस पाहत त्याने चष्मा नीट केला. तिचा डाव तिच्यावर कसा उलटून तो निघून गेला होता. तिथल्या अधिकाऱ्यांची माफी मागून ईशा आणि सेक्रेटरी तिथून निघून बांधकामाच्या ठिकाणी गेले. कारमधून उतरून ईशाने सेक्रेटरी यांना धारेवर धरले. सेक्रेटरी, काय गरज होती तुम्हाला ही फाईल त्यांच्याकडून परत घ्यायची? ईशा ती बॅग सेक्रेटरी यांच्यावर फेकत म्हणाली. मॅडम थांबा, माझे म्हणणे जरा ऐकून घ्या. ही बॅग मी वैभव सरांकडून नाही घेतली. सेक्रेटरी घाबरून म्हणाले. मग काय हवेत उडून आली का बॅग तुमच्याकडे? ईशा नुसतीच फणफणत होती. नाही मॅडम, ही बॅग मी इन्स्पेक्टर शिंदे यांच्याकडून घेतली आहे. सेक्रेटरी म्हणाले. काय? ईशा चकित होऊन म्हणाली. हो, मिस्टर वैभव यांनी मीटिंगला जाण्यापूर्वी ही बॅग पोलीस चौकीवर त्यांच्या मित्र इन्स्पेक्टर शिंदे यांच्याकडे दिली होती. ते नशीब मी त्यांचा पाठलाग करत होतो म्हणून मला समजले. मग मी वैभव सरांना कॉल करून सांगून ती बॅग परत घ्यायला गेलो. नाहीतर पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेले असते तर यात आपण पण दोषी सापडलो असतो. सेक्रेटरी म्हणाले. ओ my God! किती चलाख आहे हा माणूस. किती विचारपूर्वक त्याला अडकवले होते. सगळे फिसकटले. ईशाने डोक्याला हात मारला. मला वाटतं मॅडम, आपण वैभव सरांशी याबाबत नीट बोलायला हवं. सेक्रेटरी म्हणाले. तुम्ही गप्प बसा सेक्रेटरी. तुम्ही माझे सेक्रेटरी आहात की मिस्टर वैभव यांचे? त्यांची बाजू सावरणे बंद करा. मला आज अशोकरावांना भेटावं लागेल. ईशा म्हणाली. तिकडे दुसऱ्या दिवशी सकाळी दिव्या जयच्या रूमजवळ आली तेव्हा तिला आतून काजल आणि महेश यांचा आवाज आला. तिने अजून जवळ जात ऐकण्याचा प्रयत्न केला. ते दोघे त्याच्याशी उद्याच्या मीटिंगबद्दल बोलत होते. जय, काल तू जे प्रेझेंटेशन बनवले आहेत ते परवा मीटिंगमध्ये आपण त्यांना दाखवणार आहोत. मग पुढे काही फॉरमॅलिटीज केल्यानंतर आपल्या कंपनीला खूप प्रॉफिट मिळेल. काजल म्हणाली. हो, हे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचे आहे. जवळपास 60% काम तर झाले आहे. प्रेझेंटेशन आणि काही सह्या झाल्या की काम ओके. महेश, पण मीटिंग एवढ्या घाईत का ठेवली आहे? आपण नेक्स्ट मंथ त्यांच्याशी करार करणार होतो ना? आणि तसे पण प्रेझेंटेशनमध्ये काही बदल करावे लागतील. ते अजून पूर्णपणे रेडी नाहीयेत. जय म्हणाला. अरे जय, त्यांच्या कंपनीचे हेड येणार आहेत नेक्स्ट मंथ. त्यांची अपॉइंटमेंट मिळणे अवघड आहे. परत वेळ घालवला तर ही संधी जाईल. काजल म्हणाली. ओके, ठीक आहे. मी नवीन प्रेझेंटेशन तयार करतो. आणि हो, प्रियाने मला कॉल केला होता. आज संध्याकाळी प्रियाने आपल्या सर्वांना डिनरसाठी बोलावले आहे. आम्हाला तर मीटिंगसाठी प्रिपरेशन करायचे आहे. ऑफिसमध्येच लेट होईल. तू प्लीज जाऊन ये, तिला बरं वाटेल. काजल म्हणाली. आणि दिव्या? जय म्हणाला. मी दिव्याला विचारले होते पण ती नको म्हणाली. तुला माहीत आहे ना ती कुणाला ओळखत नाही. त्यामुळे तिला तिच्या घरी जायला कम्फर्टेबल वाटणार नाही. काजल म्हणाली. वहिनी, दिव्याचे मिस्टर कुठे असतात? जयने विचारले. ते इंडियामध्ये असतात. पण तू का विचारत आहेस? नाही, असेच. जय दुसरीकडे पाहू लागला. पण त्यामुळे त्याच्या रूममध्ये असलेल्या एका फ्रेममध्ये त्याला बाहेर दाराशी उभी असलेली दिव्या दिसली. काजल आणि महेश जाऊ लागले तशी दिव्या तिथून निघून गेली. त्या दोघांनी तिला पाहिले नाही. दिव्या तयार होऊन केस विंचरत होती. सोबत तिच्या डोक्यात मगाशी ऐकलेले बोलणे फिरत होते. हे काजल आणि महेश एक संधी सोडत नाही. सतत सूचना आणि काही ना काही उलटसुलट सांगायचं. आतापर्यंत काय काय सांगितले असेल काय माहीत. ती विचारच करत होती की कुणीतरी दार ठोठावले. ती एकदम दचकली. मग तिने जाऊन दार उघडले तर जय होता. त्याला पाहून ती चकित झाली आणि सुन्नही. हा इथे कसा? ती तिचे केस नीट करू लागली. जणू काही तो पहिल्यांदाच तिला पाहत असावा असे तिला त्याच्या नजरेत जाणवत होते. त्यामुळेच ती त्याला समोर पाहून बावरून गेली होती. सॉरी, मी इथे आलो पण मला थोडं बोलायचं होतं म्हणून मी आलो होतो. If I don't mind, मी आत आलो तर चालेल का? तो तिची परमिशन घेत म्हणाला. तो तिच्याशी रिस्पेक्टफुली बोलत होता. त्यामुळे तिच्या एक गोष्ट लक्षात आली, तो अजूनही तितकाच इनोसंट आहे. हे पाहून तिला बरं वाटले. हो हो, चालेल ना, या ना आत.
ती म्हणाली. जय आत येऊन सोफ्यावर बसला. तिने दार हळूच बंद केलं आणि त्याच्याकडे पाहू लागली. काय बोलायचं आहे? दिव्या त्याच्याकडे पाहत म्हणाली. तू फ्री असशील तर आज संध्याकाळी माझ्यासोबत येशील का? जयने शांतपणे विचारले. मी एका ठिकाणी चाललो आहे. I promise तुला मी बोअर होऊ देणार नाही. फक्त थोडा वेळ फिरून येऊ. उद्यापासून मला वेळ मिळणार नाही, त्यामुळे आज मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. तू विचार करूनही सांगू शकतेस. मी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वाट पाहीन. तू मला केव्हाही सांग. जय बोलतच होता की दिव्या पाहतच राहिली. किती बोलतोय हा? मला काही बोलूच देत नाहीये. बोलता यायला लागले म्हणून माझी वाक्य पण हाच बोलतोय. आणि जय, तू जरी नसेल विचारले तरी मी तुझ्या मागे आलीच असती. सात समुंदर पार करून तुझ्यासाठी आली आहे. डेटला का नाही म्हणेन मी? जय विचारात हरवलेल्या दिव्याला म्हणाला, तुला जमेल ना? नसेल जमेल तर it's okay, no problem. Jay म्हणाला आणि उठला. नाही, मी येईन ना. किती वाजता यायचे आहे? दिव्या भानावर येत म्हणाली, 6 वाजता इथून निघू. जय म्हणाला, मी बाहेर जाणार आहे थोडा वेळ, तिकडूनच मी तुला जॉईन होईन. ओके? दिव्या म्हणाली. ओके. असे म्हणत जय तिथून निघून गेला. जयला तिच्या घरी जाण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण तिने आपल्यासाठी एवढे केले आहे त्यामुळे त्याला तिला नाराज करता येणार नव्हते. पण दिव्याशी पण बोलणे गरजेचे वाटत होते. जय ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन बनवत बसला होता, पण त्याला दिव्याला भेटण्याची ओढ लागली होती. थोडे काम घरी करायचे असे ठरवून त्याने लॅपटॉप घेऊन ऑफिसमधून निघाला. निघताना महेश आणि काजलला तो प्रियाकडे डिनरला जाणार आहे असे सांगून गेला. तो घरी गेला तेव्हा घरात कोणीच नव्हते. दिव्या त्याला बाहेर जॉईन होईन असे म्हणाली होती हे त्याला आठवलं. त्याने तयार होऊन येत कारमधूनच दिव्याला कॉल केला, पण तिचा फोन लागला नाही. दिव्या कुठे गेली असेल? तो सारखाच तिला कॉल करत होता, पण तिचा फोन लागेना. त्यातच प्रियाचा फोन आला. जयने इच्छा नसताना फोन रिसीव्ह केला. हॅलो जय, कुठे आहेस? मी तुझी वाट पाहत आहे. लवकर येता येईल का तुला? पलीकडून प्रिया प्रेमाने म्हणाली. प्रिया, मी अजून रेडी नाहीये. तुला कॉल करतो थोड्या वेळात. आता जरा बिझी आहे. मला थोडा उशीर ही होऊ शकतो. Sorry Priya. I hope you understand. Jay डिसेंटपणे म्हणाला. Okay, no problem. तुला जर काम असेल तर लेट झाले तरी चालेल, पण प्लीज लवकर ये हां. प्रिया म्हणाली. हां. जयने फोन कट केला, पण दिव्याला आता कुठे शोधायचं हे त्याला कळत नव्हते. एकीकडे पारवीला तिच्या आईसाहेबांनी फोन केला होता. पारवी, तुझं सर्व सामान पॅक करून ठेवलं आहेस ना बेटा? पुढच्या महिन्यात तुला इकडे यावे लागेल.
आई मायेने म्हणाल्या. अगं आई, अजून वेळ आहे आणि दिव्यावहिनी पण नाही ना तिकडे. नंतर प्लॅन करू. हो, दिव्याही येईलच पुढच्या महिन्यात. माझे बोलणे झाले आहे तिच्याशी. तू फक्त तयार राहा. आई म्हणाल्या. हो आई. श्रद्धा कशी आहे? वहिनीशिवाय राहते का? हो राहते, आता सवय झाली आहे. पण कधी कधी खूपच हट्टावर येते. आई म्हणाल्या. ते तर होणारच, अजून लहान आहे ना ती. पण आई, जयदादांचं काय सुरू आहे? तो का असं वागत आहे वहिनीसोबत? पारवी म्हणाली. अगं असेल त्याला काही कामाचं टेन्शन. मला फोन करतो अधूनमधून, पण फारसे बोलत नाही. सध्या त्याला कामाचा खूप टेन्शन आहे. आई म्हणाल्या. हो, पण दिव्यावहिनी मला टेन्शनमध्ये वाटत होत्या. तू एकदा जयदादा सोबत नीट बोलून बघ ना. हो बरं बोलते. थोडंफार बोलून पारवीने फोन ठेवून दिला. वैभव रोजच्याप्रमाणे आजही घरी येताना उशीर झाला होता. आल्याबरोबर त्याने घरात नजर टाकली. आज पारवी दिसत नव्हती. त्याने किचनमध्ये डोकावले व नंतर बेडरूममध्ये गेला. ती उदासपणे बसली होती. तिच्या हातात एक पुस्तक होते ज्यात ती लक्ष लावून होती. तो आला होता तरी तिने त्याच्याकडे पाहिले नाही म्हणून तो गंभीर झाला. मॅडमांना आज राग आलेला दिसतोय. त्याने तिच्या चेहऱ्यावरून ओळखले. काय झाले मॅडम? आज गप्प का? तब्येत तर ठीक आहे ना? त्याने तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारले. तुम्ही बरे आहेत ना तेवढेच बस. ती शांतच पण कवचटपणे म्हणाली. अरे काय झाले रागवायला सोना? वैभव सिरियस होत म्हणाला. आता ही सोना कोण? पारवी चिडून म्हणाली. अगं तूच, अजून कोण असेल? तो किंचित हसला. मी नाही सोनाबिना. ती रागाने म्हणाली. बरं, पण काय झाले चिडायला? तो तिच्यासमोर बसत म्हणाला. आता बायकोसाठी वेळ मिळाला का? ती उपहासाने म्हणाली. अगं तुला माहीत आहे ना, सध्या कामाचा खूप प्रेशर आहे. सॉरी तुला वेळ देता येत नाहीये. पण तरी तू मला समजून घेतेस, thanks. तो तिचा हात हातात घेत म्हणाला. तुझं सॉरी आणि thanks म्हणून झाले. आता मी झोपते आणि मला नाही समजून घ्यायचं तुला. दरवेळी मीच का म्हणून समजावून घेऊ? मला राग आला आहे आणि आता तो काही करून जाणार नाही. It's final. ती तिचा हात काढून घेत म्हणाली. अगं खरंच सॉरी. मी पण तुला दिवसभर खूप मिस करत असतो. पण काय करू तूच सांग. तो गंभीर होत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची भावना स्पष्ट दिसत होती. मला नको विचारूस. मला नाही बोलायचं तुझ्याशी. तिला त्याची तळमळ दिसत होती पण दरवेळी समजून घ्यायचं म्हणून ती हट्टावर आली होती. अरे बापरे पारवी, इतकं चिडू नकोस. बाळ पण चिडकं होईल गं मग. तो गमतीने म्हणाला.
होऊ दे. तू मला वेळ देणार नाहीस तरीसुद्धा मी तुझ्यावर रागावायचे नाही, भांडायचे नाही हे मला नाही जमणार. खूप झालं तुझं. ती, अगं माझे सर्व आयुष्य तुला दिले आहे. वेळच काय घेऊन बसली आहेस? आपण जास्त वेळ एकत्र घालवण्यापेक्षा मिळालेला वेळ आनंदात घालवायला हवं, हो की नाही? तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. हो का? तू आनंद घेत बस मी झोपते. तिने त्याचा हात झटकला आणि ती झोपली. पारवी, अगं झोपतेस काय एवढ्या लवकर? अजून तर 10 पण नाही वाजले. थोडावेळ गप्पा मारू आपण. तो प्रेमाने म्हणाला. हो का? 10 वाजून गेल्यावर यायचे होते ना तू घरी. लवकर का आलास? आता तू एकटाच गप्पा मारत बस हं. तिचा रुसवा काही कमी होईना. दोन जीवांची बाई आणि दोन जीवांचा राग आता कसा काढायचा हा प्रश्न होता. बरं बरं झोप पण त्याआधी तुझ्यासाठी एक गंमत आणलेली पाहून तर घे. तो म्हणाला. बघू काय? तो म्हणाला. काय आहे? तिने रागातच पाहिले. त्याच्या हातात कॅडबरी होती. मी काय बाळ वाटलो का तुला? मला नको चॉकलेट. ती पुन्हा तोंड फुगवून राहिली. राणीसाहेब, यावेळी माफ करा. पुन्हा अशी चूक होणार नाही. तो एक हात पुढे घेऊन तिच्या पुढे वाकत म्हणाला. पुरे पुरे, जा फ्रेश हो. मी जेवण वाढते. दुसरं काय करू शकते? ती उठून जाऊ लागली तसे त्याने तिला आणून पुन्हा बेडवर बसवले. नाही नको, तू बस. मला जे लागेल ते माझे मी घेतो. तू आराम कर. आणि हो, झोपू नकोस मी आलोच. तोपर्यंत हा चॉकलेट खा. असे म्हणत तो गेला. ती रागाने पाहतच होती. तो गेला तसे ती किंचित हसली. वैभव जेवून आला तेव्हा पारवी झोपून गेली होती. त्याने घड्याळात पाहिले. 10:30 वाजून गेले होते. त्याने तिच्या अंगावर पांघरूण दिले आणि ती कम्फर्टेबल झोपली आहे का ते चेक केलं. मग तो त्याचा लॅपटॉप घेऊन स्टडी टेबलवर काम करू लागला. तेव्हा पुन्हा त्याचा फोन वाजला. इमर्जन्सी ड्युटी कुठेतरी पावसामुळे वीजपुरवठा खंडित झाला होता. त्याला पुन्हा जावे लागणार होते. नशीब पारवी झोपली नाहीतर पुन्हा चिडली असती. तो हळूच पुटपुटला. दुसरे कपडे चढवत तो पुन्हा कामावर निघाला. एकीकडे ईशालाही रात्री निघताना उशीर झाला होता. याचे कारण ती टेन्शनमध्ये गेस्टहाऊसमध्ये ड्रिंक करत बसली होती. रात्रीची वेळ झाली होती. ती तशीच कामावरून एकटीच घरच्या दिशेने निघाली होती. पण काहीच अंतरावर तिची कार अचानक बंद पडली. ओ शिट. तिने कार थांबवली आणि उतरली. तिने उतरून पाहिले पण तिला काही जमत नव्हते.
तिने डोक्याला हात मारून घेतला. रात्र खूप झाली होती. त्यात जवळ कुठे गॅरेज आहे की नाही हे सुद्धा तिला माहीत नव्हते. रस्ताही चांगलाच होता. एवढ्या आड रस्त्यात कुणी मदतीला भेटेल असे वाटत नव्हते. फोनलाही त्या भागात नेटवर्क नव्हते. बरेच वेळ तिने फोन लावण्याचा प्रयत्न केला पण काहीच उपयोग झाला नाही. त्यात पाऊसही जोरदार सुरू झाला. शिट, या पावसाला पण आताच यायचे होते का? तितक्यात तिथे एक माणूस येताना दिसला. ती घाबरली पण तिने थोडा धीर करत कारमध्ये बसून घेतले. त्याने जवळ येत काच वाजवली. ओ मॅडम, काय झाले आहे गाडीला? तुम्ही कधीपासून इथे उभ्या दिसत होतात म्हणून मी आलो. तो माणूस. तो वयस्कर माणूस होता त्यामुळे तिने काच खाली घेतली. मग तिला समजले तो रामराव होता. तुम्ही त्या रिसॉर्टवाल्या बाई ना? रामराव म्हणाला. हो, इथे जवळपास गॅरेज आहे का? ईशा म्हणाली. नाही बाई, इथे तर गॅरेज नाही बघा. कुणी येईल असे बी वाटत नाय. पण इथेच माझी झोपडी आहे ती बघा. तिथे येत असतील तर चला. अशा अटीतटीच्या वेळ राग रुसवे विसरावे लागतात माणसाला. माझी लेक पण तुमच्याएवढीच आहे. तिला पाठवतो हवे तर तुम्हाला घ्यायला. नाहीतर इथे कुणी येत जात नाही आणि 10 नंतर तर चीटपाखरू पण नसतात इथं. काय कराल रात्रभर? तो माणूस म्हणाला. तिला तो प्रामाणिक वाटत होता. एकदम कसे विश्वास ठेवणार म्हणून ती काहीच बोलली नाही. तेव्हाच त्याच्या मागून एक बाईक आली. त्यावर अनिलराव व त्याचे दोन मित्र होते. ओ काका, त्यांना आम्ही बघतो, तुम्ही जावा घराला. अनिलराव आणि त्याच्या मित्रांना पाहून तो रामरावाला राग आला. तुम्ही आणि इथं कशापायी? रामराव म्हणाला. आम्ही मॅडमना मदत करायला आलो आहोत, तुम्ही जावा. अनिलराव म्हणाले. रामराव पुढे काही बोलणार तोच ईशा म्हणाली, बरे झाले अनिलराव तुम्ही इथे आलात. प्लीज मला गाडी सुरू करायला मदत करता का? ईशा म्हणाली. हो हो, करतो की. असे म्हणत त्याने रामरावकडे हसत पाहिले. तो निघून गेला. त्यांनी तिला गाडी सुरू करून दिली पण उशीर खूप झाला होता. गाडी परत रस्त्यात कुठे बंद पडेल तर असे सांगून ते ईशाला त्यांच्या फार्महाऊसवर घेऊन गेले. तीही तयार झाली. अनिलराव सोबत तिची चांगली ओळख झाली होती. त्या दोघांनाही वैभवला धडा शिकवायचा होता. त्यासाठी प्लॅनिंगही करायचे होते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.